सतत घरामध्ये किंवा बाहेर कुठं पण कटकट करणारी, आरडाओरड करणारी, घरात गोंधळ घालणारी अशी माणसं आपल्याला अनेक ठिकाणी भेटले असतील, दिसले असतील. खूप रागीट, खूप तापट अशी माणसं, अशा स्वभावाची माणसं, या लोकांमध्ये संयम, सहनशीलता खूप कमी असते किंवा कधी कधी अजिबातही नसते. अशी माणसं आपण समाजामध्ये आपल्या आजूबाजूला बघितलेली असतील. अतिशय किरकोळ कारणांवरून ही माणसं गोंधळ घालतात. घरात असो, बाहेर असो, कार्यालयात असो, आपल्या कामाच्या ठिकाणी असो, ही लोकं इतरांवर आरडाओरड करतात. थोड्या थोड्या क्षुल्लक कारणावरून ही लोकं मोठमोठ्याने गोंधळ करतात, तिथलं वातावरण खराब करतात. सकाळी घरातून बाहेर निघताना एखादी वस्तू नीट ठेवलेली नसेल किंवा सापडली नाही तरी हे लोक घर डोक्यावर घेतात. इतरांना, घरातल्या लहान मुलांना, महिलांना, मोठ्या माणसांना त्रास देतात, त्यांच्यावर आरडाओरड करतात. खायला वेळेवर आलं नाही, जेवण नीट झालं नाही, थोडंसं कमी जास्त झालं, थोडं तिखट मीठ कमी जास्त झालं तरी ही लोक आरडाओरड करतात, ताट भिरकावून देतात, आदळआपट करतात. कार्यालयामध्ये एखादं काम वेळेवर झालं नाही किंवा मनाविरुद्ध एखादी गोष्ट घडली, अतिशय क्षुल्लक कारणं या लोकांना चिडायला, मोठमोठ्याने आरडाओरड करायला, कटकटी करायला या लोकांना फार किरकोळ कारणं लागतात. एवढ्या एवढ्याशा कारणावरून ही लोक गोंधळ घालतात, इतरांचं जिणं हराम करतात. ह्या अशा प्रकारची जी माणसं आहेत, ही माणसं सकाळी सकाळी घरातलं, कार्यालयातलं किंवा जिथं असतील तिथलं वातावरण खराब करतात, वातावरण बिघडून टाकतात, इतरांचा मूड खराब करतात. अशा लोकांमुळं सगळा इतरांचा पण दिवस खराब होऊन जातो. कधी कधी एखाद्या घरात अशा स्वरूपाची, अशा स्वभावाची एखाद्या एकापेक्षा जास्त माणसं जर असली तर त्या ठिकाणची परिस्थिती अक्षरशः नरकासारखी होते. नरक बरा असं त्या घरातलं वातावरण बिघडतं, खराब होऊन जातं आणि लोक अक्षरशः कंटाळून जातात. अशा घरातली माणसं एकमेकांवर कुत्र्यासारखी धावून जातात. अगदी जेवताना, बाहेर जाताना, बाहेरून आल्यावर कधीही नुसता गोंधळ करतात. इतरांना अशा वेळेला पाणी प्यायची इच्छा होत नाही, जेवण गोड लागत नाही, कुठल्याही कामात मन लागत नाही. मानसिक परिणाम इतरांच्यावर पण होतो. या लोकांना सणसूद कळत नाही, आनंदाचा प्रसंग यांना समजत नाही. कुठल्याही क्षणी कुठल्याही परिस्थितीत हे लोक नुसत्या कटकटी करत राहतात, इतरांचं जीणं मुश्किल करून टाकतात. ह्या अशा प्रकारच्या लोकांमुळं घरातल्या किंवा कामाच्या ठिकाणचं जे लोक असतात, इतर लोक असतात, सहकारी असतात किंवा त्यांचे कनिष्ठ असतात, अशा लोकांचं जीवन कठीण होतं. त्यांचं जगणंसुद्धा हे लोक अवघड करून टाकतात. आणि अशा प्रकारची जी माणसं आहेत ही माणसं अशा स्वभावामुळं जीवनात अपयशी ठरतात. घरातील वातावरण जर चांगलं नसलं तर त्या घरात लक्ष्मी येत नाही, संपत्ती येत नाही, पैसा येत नाही. आली तरी ती फार काळ टिकत नाही. व्यवसायामध्ये अडचणी येतात, नोकरी धंद्यामध्ये अडचणी येतात, सतत अपयशी लोक ठरतात आणि इतरांनासुद्धा हे लोक खूप त्रास देतात. कुठल्याही घरामध्ये, कुठल्याही वास्तूमध्ये, ऑफिसमध्ये, बाहेर समाजात जितकी माणसं शांत राहतील, वातावरण जितकं शांत असेल, माणसांचं वागणं समजूतदारपणाचं असेल, कुटुंबातल्या माणसांचं एकमेकावर प्रेम असेल, तितकी जास्त प्रगती होते, तितकं जास्त आरोग्य चांगलं राहतं, मानसिक स्थिती त्या लोकांची चांगली राहते, माणसं हसतमुख राहतात. त्यामुळं शांत वातावरण ठेवणं हे प्रत्येकाला समजलं पाहिजे. ज्या घरामध्ये गोंधळ असतो, कटकटी असतात, आरडाओरड असते, शिवीगाळ लोक एकमेकाला करत राहतात, अशा घरामध्ये असो, व्यवसायामध्ये असो, ही माणसं त्या व्यवसायाला, घराला अधोगतीकडे नेतात. तिथल्या इतर लोकांचं चेहरा कायम उदास असतो, त्रासलेला असतो. या लोकांचं हसणं बंद होतं. हे लोक कायम नाराज राहतात. घरातली लहान मुलांच्यावर याचा परिणाम होतो, महिलांवर याचा परिणाम होतो, ज्येष्ठ व्यक्ती असतील त्यांच्या आयुष्यावर याचा परिणाम होतो आणि ते घर, ते कुटुंब किंवा तो व्यवसाय असेल, ती कंपनी असेल, कुठलंही आस्थापना असेल, ते अधोगतीकडे जातं. या गोष्टी अनेक लोकांना समजतात, पण त्या त्यांच्या वागणुकीतून दिसत नाहीत, कळतं पण वळत नाही अशी अवस्था होते.
ज्या लोकांमध्ये अशा सवयी असतील, अशा सवयी स्वतःमधल्या ओळखल्या पाहिजेत. मनावर ताबा नसेल, संयम सहनशीलता नसेल, अशा लोकांनी प्रयत्नपूर्वक शांत राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. इतरांचा मूड, इतरांची वेळ आपल्यामुळं खराब होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. स्वतःमध्ये सहनशीलता वाढवली पाहिजे, संयम वाढवला पाहिजे, स्वतःमध्ये बदल घडवून आणला पाहिजे. आणि ज्यांना या गोष्टी समजतात, बदलायची इच्छा असते पण त्यांना ते जमत नाही, अशा लोकांसाठी आपण एक दिवसाचा 2 दिवसाचा कोर्स आपल्याकडं आहे. ज्यांना स्वतःमध्ये बदल घडवायचा असेल पण तो त्यांना घडवता येत नाही, अशा लोकांनी अशा कोर्ससाठी अवश्य माझ्याशी संपर्क साधावा. डिस्क्रिप्शनमध्ये फोन नंबर्स दिलेले आहे, पत्ता पण दिलेला आहे. अशा लोकांनी अवश्य संपर्क करावा, त्यांना सहकार्य करता येईल, मदत करता येईल. मित्रांनो, आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या जवळच्या लोकांसाठी अवश्य शेअर करावा, बेल आयकॉन प्रेस करावं. कमेंट बॉक्समध्ये आपल्याला व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट कराव्यात, नाही आवडला तर तशी कमेंट करावी. आपल्याला जर काही अशा पद्धतीचे व्हिडिओ नवनवीन आणखीन कुठल्या विषयावर बनवायचे अशी इच्छा असेल तर त्यांनी संपर्क साधा. आपण तशा प्रकारचे व्हिडिओ इथून पुढच्या काळातही बनवणार आहोत की ज्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये थोडासा बदल घडेल, थोडासा फायदा होईल. आपण हे जे व्हिडिओ बनवतो हे उपदेशासाठी नसतात, तर फक्त माहिती, कुठल्या गोष्टीमुळे काय घडतं, त्याचे परिणाम काय होतात हे लोकांना समजावं म्हणून माहितीसाठी आपण हे व्हिडिओ बनवत असतो. त्याचा कोणाला उपयोग झाला तर अवश्य तसं कळवावं. आणि व्हिडिओ आवडल्यास पुन्हा एकदा विनंती आहे की आपण आपल्या जवळच्या लोकांना शेअर करावा. मित्रमंडळी, नातेवाईक असे कोणी व्यक्ती असतील तर त्यांच्यासाठी शेअर करावा. आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट कराव्यात. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर्स, ॲड्रेस सगळं दिलेलं आहे. तर अवश्य कुणाला काही अडचण असेल, अशा पद्धतीची काही समस्या असेल तर त्यांनी अवश्य माझ्याशी संपर्क करावा. आणि सर्वांचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.